ट्रोपोस्फिअरचं आपण बघितलं, वर जातोय तस तसं काय, म्हणजे दोन तीन महत्वाच्या संकल्पना आपल्याला ट्रोपोस्फिअर मध्ये बघायच्या. सगळ्यात पहिलं तर काय म्हटलोय, वर जातो तस तसं तापमान कमी कमी होत जातंय. आता त्या मुद्द्याकडे आलो आपण. का कमी होतंय? खरं म्हणजे नीट विचार करा की वाढायला पाहिजे, जसं वर जातोय तसं तसं वाढायला पाहिजे. का? कारण सूर्यप्रकाश वरनं येतोय, खालनं नाही येते ना. जर सूर्यप्रकाश वरनं येतोय तर as you go up temperature should go on increasing. वरनं जे येणारे सोलर इन्सोलेशन आहे ते शॉर्ट वेव्ह रेडिएशन आहे, त्यामुळे असणारे जे आपले ग्रीन हाऊस गॅसेस होते हरितगृह, ते त्यांना धरत नाहीत, ते काय होतात, डायरेक्टली खाली जातात. पृथ्वीचा पृष्ठभाग तापवला जातो, ते रेडिएट करतात परत, त्यांना आपण म्हटलं होतं टेरेस्ट्रियल रेडिएशन, भूपरावर्तित किरण. आणि ती भूपरावर्तित किरण तापवतात कोण? पृथ्वीचं वातावरण. ती हरितगृह वायूमुळे धरून ठेवली जातात, म्हणून तापमान वाढवलं जातं. ती कुठे जास्त, हा पुढचा येतो, जास्त कुठे येतो? प्रमाण जरी सेम असलं तरी डेन्सिटी जास्त सरफेसला आहे, त्यामुळे धरून ठेवणारे मॉलिक्युल जर तुझे 1000 असतील खाली, तर खालीच जास्त उष्णता धरली जाणार आहे वरच्या तुलनेमध्ये.